नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
कृषी महाविद्यालय खंडाळा यांनी चिकटगाव येथे केला कृषी दिन साजरा. हरित क्रांतीचे प्रणेते श्री वसंतराव नाईक यांची जयंती साजरी केली. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी संलग्न व खंडाळा येथील श्री साई जनविकास प्रतिष्ठान कृषी महाविद्यालयाचे कृषीदूत खंडाळा येथील अंतिम वर्षातील विद्यार्थ्यांनी ग्रामीण जागृती कार्यक्रम कार्यानुभव आणि कृषी औद्योगिक संलग्न या उपक्रमांतर्गत कृषी दिन साजरा केला. यावेळी चिकटगाव येथील शेतकऱ्यांना कृषीदूतांनी केले मार्गदर्शन. योगेश काळे, उमेश आवारे, सौरभ पवार, आदित्य पवार, कार्तिक भारती, पवन जाधव, आकाश पाटेकर, प्रथमेश विघ्ने व प्राध्यापक जी व्ही कांबळे सर यांनी वसंतराव नाईक यांच्या जीवनावरती मोलाचे मार्गदर्शन केले. यवतमाळ जिल्ह्यातील पुसद तालुक्यातील गहुली येथे वसंतराव नाईक यांचा जन्म एक जुलै एकोणीसशे तेरा रोजी झाला. त्यांचे प्राथमिक शिक्षण हे खेड्यांमध्ये झाले. पुढे त्यांनी विठोली व अमरावती येथे माध्यमिक शिक्षण घेऊन नागपूरच्या मॉरिस कॉलेजमधून बी ए ही पदवी घेतली व नंतर एल एल बी ही पदवीही मिळविली. एक जुलैला वसंतराव नाईक यांची जयंती कृषी दिन म्हणून साजरी केली जाते. श भारतीय आधुनिक कृषी क्षेत्रात वसंतराव नाईक यांचे अमूल्य योगदान आहे. वसंतराव नाईक यांची जयंती कृषी दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय सन एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार यांनी घोषित केला. तेव्हापासून एक जुलैला शासकीय स्तरावर सर्व कार्यालयात कृषी दिन साजरा केला जातो. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे कृषी अभियांत्रिकी विभागाचे प्राध्यापक जी व्ही कांबळे सर यांनी शेतकऱ्यांना शेती मशागतीसाठी व अतनपिकातील मशागतीसाठी लागणारे कृषी अवजारे, विविध यंत्रे आणि फवारणीसाठी ड्रोनबद्दल माहिती दिली. सूत्रसंचालन कृषीदूत योगेश नामदेव काळे आणि आभार प्रदर्शन कृषीदूत कार्तिक भारती यांनी केले. यावेळी गावाचे सरपंच बाळू वाघ, माजी सरपंच आर के पाटील, जिपशाळा मुख्याध्यापक बी के जाधव सर तसेच गावातील अन्य शेतकरी उपस्थित होते. चिकटगाव येथे भव्य रॅली काढून झाडे लावा झाडे जगवा, पाणी अडवा पाणी जिरवा अशा घोषणा दिल्या व जिल्हा परिषद शाळा चिकटगाव येथे वृक्षारोपण करून कार्यक्रमाचा शेवट करण्यात आला. शेतीतील आधुनिक पद्धती याविषयी विद्यार्थ्यांना महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर जी के बहुरे सर, समन्वयक कार्यक्रम अधिकारी एस एल चोपडे आणि प्राध्यापक जी व्ही कांबळे सर यांचे मार्गदर्शन वेळोवेळी लाभणार आहे. इंडिया न्यूज अठ्ठावीस वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.